You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माळीवाडा बसस्थानकाजवळील हॉटेलला आज पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी आग लागली आहे. यात जीवितहानी टळली आहे, मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाली. माळीवाडा बसस्थानक जवळ असलेल्या पंचरत्न हॉटेलला आज सकाळी सव्वा आठ वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. हॉटेलमधून धुराचे लोट बाहेर पडू लागले. ही माहिती मिळताच महापालिकेच्या अग्निशमन दलाचे पथक तेथे दाखल झाले. आग विझविण्यासाठी दोन बंबाची आवश्यकता भासली. आगीवर नियंत्रण मिळविण्यात अग्निशमन विभागाला यश आले, मात्र तोपर्यंत हॉटेलमधील मौल्यवान वस्तू जळून खाक झाल्या. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची शक्यता वाटत आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.